नमस्कार भावांनो, फायनली आपल्याला गट पुकारलेला आहे आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्समदशम हिंद केसरी बकासूरचा. खूप वाट पाहावी लागली, सर्वजण लाईव्ह होते एका नंदीसाठी, टॉप नंदीसाठी, तो म्हणजे बकासूरसाठी. bakasur आणि घोट सर्जा हा पैरा तर पुकारलेलाच आहे. bakasur घोट सर्जा ही जोडी शंभर टक्के दिसणार आहे. तर गट क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी तास आठवर, गट क्रमांक अठ्ठ्याऐंशी तास सात आठवर bakasur आणि घोट सर्जा आपल्याला गाडी पलताना दिसेल. खूप वाट पाहावी लागेल कारण की सर्व गाड्या पळून होतील. अंतिम टप्प्यात आपला bakasur आणि घोट सर्जा ही जोडी आपल्याला पलताना दिसेल. गट क्रमांक अठ्ठ्याऐंशीमध्ये तास आठवर चांगलाच टॉप स्पीड लागणार आहे. अ, bakasur आणि घोट सर्जा ज-, जनतेच्या मनातील हिंदकेसरीची ही जोड आहे. पुसेगाव नंतर आपल्याला पेडगावमध्ये ही जोडी आपल्याला पलताना दिसते. बघूया आता पेडगावची पुनरावृत्ती होते, सॉरी पुसेगावची पुनरावृत्ती होईल का, पेडगाव मैदानात पुन्हा एकदा एक नंबर करील का, हे आपल्याला उद्याच समजणार आहे. तर गट क्रमांक अठ्ठ्याऐंशीमध्ये तास आठवर bakasur आणि घोट सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.